राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. फलटणमध्ये जे आपलं डॉक्टर संपदा मुंडे नावाच्या ताईच्यासोबत जे काही घडलं तो फार भयानक प्रकार आहे. म्हणजे तुम्ही जितक्या त्या प्रकारामध्ये खोलामध्ये त्या विषयामध्ये जाल तितकी तुम्हाला धक्कादायक गोष्टी समोर येतील. आणि तिथलं राजकारण म्हणजे तिथलं गुंडाराज, बीडला जसा वाल्मिक कराड होता तसा सातारा जिल्ह्यातल्या त्या फलटण तालुक्यामध्ये वाल्मिक कराड जन्माला आलेले आहेत. आणि ते आत्तापासून नाही, वाल्मिक कराडपेक्षा भयानक स्टोरी आहेत तिथं. एक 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 गोष्टी काढायला गेलं ना तुम्हाला धक्क्यावरती धक्के बसतील. या संपदा मुंडे नावाच्या ताईसोबत जे काही घडलं हे तर अतिशय क्रूर होतंच, वाईट होतंच, परंतु या लोकांनी हे सगळं घडल्यानंतर, संपदा मुंडेंचा जीव गेल्यानंतर ज्या वेळेला त्यांना कळलं की आता हे सगळं लोड आपल्यावरती येतो, ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आपल्यावरती येते, त्याच्यानंतर यांनी माणसं पेरली आणि ही माणसं संपदा मुंडेंची जीव गेल्यानंतर आबरू रस्त्यावरती आणायसाठी पेरली. आणि खरं सांगतो, आपल्याला वाटतं की राजघराणे वगैरे वगैरे काही नाही, अतिशय भिकारचोट लोक आहेत हे लोक. छत्रपती शिवाजी महाराजांचं राजघराणं फार वेगळं आहे. हे वाल्मिक कराडसारखे जे काही दलिंदर लोक आहेत, हे जे सगळ्या ठिकाणी पसरलेले, त्यांची वृत्ती जी आहे ही फार भयानक आहे आणि या वृत्तीमध्ये ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. काल मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, म्हणजे चित्रा वाघ यांनी खरं तर त्या संपदा मुंडेंच्या परिवाराला भेटायला जायला पाहिजे होतं. एक महिला म्हणून जर त्या स्वतःला समजत असतील तर संपदा मुंडेंच्या कुटुंबाला भेटायला त्या गेल्या पाहिजे होत्या. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला त्या ठिकाणी SIT स्थापन करायचं ठरवलं आणि SITचे अधिकारी ज्या असतील त्या एक IPS अधिकारी असतील, महिला अधिकारी असतील असं ठरवलं. आणि खरोखर त्या सातपुते मॅडम त्या सातारा जिल्ह्याला SP म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना माहिती आहे त्यांचा सातारा जिल्हा कसा आहे. पण त्या मॅडमची त्या ठिकाणी SITवरती बदली केलेली आहे आणि SITवरती बदली केलेली असताना त्या सातपुते मॅडमची खरोखर त्या संपदा मुंडेंना न्याय देण्यासाठी जर त्यांना ती जबाबदारी दिली असेल तर मी सातपुते मॅडमचं, तेजस्विनी सातपुते मॅडमचं मनापासून धन्यवाद करू इच्छितो. परंतु मला चित्रा वाघ यांच्याबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. चित्रा वाघ त्या कुटुंबाला भेटायला तर गेला नाहीत, परंतु जसं समजलं की SIT निर्माण झाली आणि SITमध्ये त्या तेजस्विनी सातपुते मॅडम आहेत, पटकन चित्रा वाघ ह्या बाहेर आल्या. त्यांनी पत्रकारांना मीडिया म्हणजे व्हिडिओ बनवून टाकला आणि त्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीसांचे तात्काळ आभार मानले. परंतु चित्रा वाघ ह्या आभार मानायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी विसरलेत. गेल्या 15 वर्षामध्ये 2014पासून ते 2026 येईल आतापर्यंत देवेंद्र फडणवीस 2.5 वर्षाचा काळ सोडला तर कंटिन्यू मुख्यमंत्री आहेत आणि कंटिन्यू चला मुख्यमंत्री नाही मधल्या काळामध्ये आपण समजून जाऊ 2.5 वर्षामध्ये, पण गृहमंत्री खातं तर त्यांच्याकडे. आणि त्यामुळे या राज्यामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये म्हणा, गेल्या 12 वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सर्व गोष्टींना देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत.
मी येणार आहे. तो रोहित आर्य नावाचा जो आपला चांगला माणूस होता, आतंकवादी नव्हता तो, त्याला या सिस्टमनी, या भिकारचोट नेत्यांनी त्याला आतंकवादी ठरवला आणि त्याला गोळ्या घातल्या. परंतु नियतीचा न्याय हा खूप चांगला असतो. तुमच्या हातामध्ये सत्ता, पैसा, पावर आणि सगळ्या गोष्टी असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल आम्ही देवाचे बाप झालो आहोत, पण तुमच्या बापाचा बाप देखील देव आहे आणि ही नियती आहे, ही नियती तुमच्याकडनं ती वसूल करून घेतल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला. संपदा मुंडेंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्या बिचारीला ज्या काही गोष्टींचा त्रास सहन करावा लागला असेल तो लागला. ती गेल्यानंतर देखील तिच्या चारित्र्याचं हनन करण्यात आलं. आजही फलटण तालुक्यातून अनेक चाटुगिरी करणाऱ्यांचे फोन येतात लोकांना, जे संपदा मुंडेंच्या केसमध्ये बोलतात, संपदा मुंडेंबद्दल बोलतात. या सगळ्यांना फलटणच्या नेत्यांची, काही नेत्यांची जे चाटतात सकाळ संध्याकाळ, त्यांचे फोन येतात आणि धमकी दिली जाते. मला वाटतं आजचा का कालचाच एक व्हिडिओ होता, मेहबूब शेख नावाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते नेते आहेत, त्यांना एका फलटणच्या चाटुकाराने फोन करून धमकी दिली होती. मला वाटतं की तुम्ही या नेत्यांची चाटण्यापेक्षा ह्या नेते काय काय करतात ह्याचा एकदा धंदे बघा, मग तुम्हाला किती चाटायचे आणि किती नाही ते तुम्हाला लक्षात येईल. संपदा मुंडेंना न्याय मिळेल की नाही मला माहिती नाही, परंतु या राज्याच्या एक महिला मंत्री आहेत, त्यांचं देखील नाव सेमच आहे. त्यांना जर असं वाटत असेल की ही मुलगी माझ्या जातीची होती, ही मुलगी माझ्या घरातली होती, माझ्या भावकीतली होती आणि माझ्या आडनावाची होती, तर त्यांनी सरकारमधल्या त्या लोकांना प्रश्न विचारायला पाहिजे होतं ज्या लोकांनी या संपदा मुंडेंचा जीव घेतला. परंतु सत्तेसाठी किती लोक लालची आहेत तुम्हाला बघायला मिळेल. या लोकांना इतकी सत्ताप्रिय झाले की घरातली लोकं जरी मेली तरी देखील आम्हाला काही घेणं देणं पडत नाही त्याच्यामध्ये, आम्हाला सत्ता मात्र उपभोगता आली पाहिजे. अशा मंत्र्यांनी, अशा नेत्यांनी लात मारली पाहिजे अशा सत्तेवरती, थुकलं पाहिजे अशा सत्तेवरती, जर ही सत्ता आपल्या कुटुंबातल्या, आपल्या घरातल्या, आपल्या दारातल्या लेकीबाळींचा जीव घेत असेल तर. या प्रकरणामध्ये SIT जरी स्थापन झाली असली तरी मेन बकरे जे आहेत ते फार मोठे आहेत. बकरे नाही म्हणू शकत आपण त्याला, कुत्रे म्हणा, फार मोठे मोठे आहेत ते. त्याच्यामुळं न्याय मिळेल की नाही माहीत नाही, परंतु ज्या पद्धतीनं लोकांनी त्या कुटुंबाला धीर द्यायला पाहिजे त्या दिला आहे, खरोखर ते चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलो आपण, गुन्हेगारींचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आहे की महाराष्ट्राचा बिहार नाही, महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल म्हणा, बांगलादेश म्हणा, पाकिस्तानसारखी परिस्थिती झाली.
काल पुण्यामध्ये तुम्हाला त्याचा एक वेगळा विषय येणार आहे आपल्या. पुण्यामध्ये जे आंदेकर टोळी आहे, खरं तर पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जायचं. अहो तिथं 1990चा काळ जो मुंबईमधला होता तो as it is same to same तो काळ आता पुण्यामध्ये सुरू झाला आहे. एका बाजूने डेव्हलपमेंट होतं, एका बाजूने लोकं राहायला येतात, एका बाजूने पॉप्युलेशन वाढतं आहे, त्याचबरोबरीने गुंड देखील वाढत आहेत. आणि हे सगळं चाललं आहे कोणाच्या आशीर्वादाने तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. या राज्याचा गेल्या 10 ते 12 वर्षापासून मुख्यमंत्री कोण आहे, गृहमंत्री कोण आहे आणि या सगळ्या गोष्टी कुणाच्या हातामध्ये होत्या हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु चित्रा वाघ यांनी ज्या पद्धतीनं बाहेर येऊन मुख्यमंत्र्यांचे आभार मानले, गृहमंत्र्यांचे आभार मानले, मला वाटते त्यांनी एक हार घालायला पाहिजे होता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर, की तुमच्याच कार्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि तुमचं तुमच्या पोलीस प्रशासनावरती किती कंट्रोल आहे ह्याच्यासाठी वेगळ्या गोष्टीचा हार घालायला पाहिजे त्यांच्या गळामध्ये. पण एखाद्याला किती चाटायचे त्यांनी त्यांनी ठरवलं पाहिजे. महिला म्हणून जर स्वतः कोण घेत असेल, दुर्दैव खरं तर या महाराष्ट्राचं हे की या राज्याला इतकी वाईट परिस्थिती आहे, अशी महिला आयोग मिळालेत की ज्यांच्याबद्दल काय बोलायला पाहिजे. महिला आयोग या महिलांच्या न्याय हक्कासाठी उभ्या राहिल्या पाहिजेत, परंतु त्या दुसऱ्याच कोणासाठी तरी उभ्या राहतात आणि त्याच्यामुळं या राज्याचं दुर्भाग्य, दुर्दैव आहे, या राज्यातल्या जनतेचं दुर्दैव आहे. तुम्हाला सांगू, तुमच्या मतावरती हे लोक निवडून आलेले नाही आहेत, म्हणून त्यांना तुमच्या मताची किंमत नाही, तुमची किंमत नाही, त्यांना कोणाची भीती उरलेली नाही आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी किंवा पूर्ण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काल सत्याचं मोर्चा नावाचं जो काही आंदोलन केलं EVMच्या विरोधामध्ये, त्या बोगस वोट चोरीच्या विरोधामध्ये, त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवतोय, तो नक्की जाऊन बघा. संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये नक्की संपदाताईला न्याय मिळेल का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. जे बांडगुळ त्या फलटणमध्ये गुन्हेगारी स्वतःला बाप समजतात, ह्या बांडगुळांची नावं काय ते खाली कमेंट करून नक्की सांगा, जे तुम्हाला माहिती आहेत. बाकी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.